हे बघा, हे खजूर आहेत. हे खजूर घेतो कारण लास्ट टाइम घेतले होते, एक नंबर खायला साईज. कुठल्या कंट्रीमधले ते? जॉर्डन. जॉर्डन. टोटल बिल किती झाला?
14,300.
चिकन पकोडा आणि मग त्यानंतर कोलंबी भात आणि मग त्यानंतर मटण, अर्धा किलो मटण. फायनली बघा, बला फ्राय मस्तपैकी झालेला आहे आणि इथे शिंगालीचा कालवण पण झालेला आहे. बघा किती अप्रतिम कलर आला आणि सुगंध एक नंबर. मग त्यानंतर स्नेहाने आता कोथिंबीर टाकलेली आहे बघा. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण ना APMC मार्केटमध्ये चाललो आहोत.
हो.
APMC मसाला मार्केटमध्ये, APMC fruits मार्केटमध्ये सुद्धा जाणार आहोत. म्हणजे तिथं कसं माहिती आहे, गेलं ना का म्हणजे अलग अलग प्रत्येक याचा म्हणजे गाले आहेत. फ्रूट्स मार्केटसाठी फ्रूट्ससाठी अलग गाले, भाजीसाठी अलग गाले, पुन्हा ड्रायफ्रूटसाठी अलग, पुन्हा जे मसाले असतात त्याचे अलग असतात.
हो. मसाल्यासाठी वेगळे. हो, तर आम्हाला ना फणस, आता कसं फणसचं सीझन पण स्टार्ट झालेला आहे.
हां
तर मी किती दिवस यांना बोलते की फणस पाहिजे, आपल्या मार्केटमध्ये अजून पण लोकल दिसला नाही कुठे.
हां हां
तर मी बोलले वाशीमध्येच मिळेल, तर आपण जाऊया, तर ते पण होणार. आणि दादांसाठी आपण ड्रायफ्रुट्स घ्यायचे, प्रसाद दादांसाठी, तर ते पण आपण घेऊन येऊया.
तर आता प्रसाद दादा कसं सेलिब्रिटी जिम ट्रेनर आहे, तर आता कसं गुढीपाडवा पण येते.
गुढीपाडवा आहे, तर दादांना कसं त्यांच्या क्लायंट्सला गिफ्ट द्यायचं आहे, म्हणून दादांनी सांगितलं की ड्रायफ्रुट्स हवे, तर आपण आपला पण आता राऊंड आहे, तर दादांचं पण काम होईल आणि आपलं पण काम होईल.
हा, आणि दादांना कसं आम्ही सांगतो ना आज इथे चाललोय तिथे चाललोय, तर दादा बोला आता बोलतो तिकडे चाललं तर माझ्यासाठी
हां, चालेल, तर माझ्यासाठी पण हा ड्रायफ्रुट्स घेऊन ये, कारण मला क्लायंटला हे करायचं म्हणजे गिफ्ट द्यायचं आहे, तर आपण ते पण करूया आणि फणस पण बघूया मिळतंय का नाही.
हा भेटेल का पण मार्केटमध्ये?
कारण हां, आता बघूया ना आपण, कारण कसं असतं ना, ते लवकर जायला लागतं त्याच्यासाठी मॉर्निंगला, तर आता दुपार झालेली आहे.
हां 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 मॉर्निंगला सानूला स्कूलमध्ये तर सोडलेले आपण, तर आता थोडासा कन्फ्युजन आहे तिथे गेल्यावरती भेटेल की नाही.
हो,
तर मला तर मग एवढं माहिती आहे का काहीतरी 4-3ला मार्केट रात्रीचे म्हणजे सकाळी ओपन होतोय, आणि मला असं वाटायचं का 10-11 वाजेपर्यंत असणार.
बघूया ना, चेक करूया.
तर आता आपण दुपारचे पण जाऊन राऊंड करून बघूया ना.
असतोय तर आपण तरी बघू. हां बरोबर. हो,
तर असला तर आपण मस्तपैकी फणस घेऊया आणि घरी आल्यावरती काहीतरी त्याची रेसिपी हां, चला कंटिन्यू.
कट करून स्टोअर करूया आणि मस्त वाटतंय ना मग ते.
आता आपण डायरेक्टली APMC मार्केटला गेल्यावरती बोलूया. आता आम्ही APMC मार्केटमध्ये पोहोचलो आणि गरमी काय स्टार्ट झाली ना.
खूप म्हणजे एक सेकंडसाठी जरी बाहेर आता इतकं चटके लागतात ना, बापरे, खूप गरम आहे.
हा, आणि या साईडला जेव्हा तुम्ही तुमची गाडी घेऊन येताय ना, पार्किंगला भरपूर जागा मिळेल. हा, हे बघा पूर्ण असं पार्किंगला भरपूर जागा आहे, पण गाड्या पण एवढ्याच असतात ना का जागा नाही भेटत गाड्या लावत.
हो, पण वीकेंड्सला जागा नाही, आणि वीकेंड्सला आले की जागाच नसते मग.
हा, तर आता आपण APMC मार्केटमध्ये पोहोचलो. सर्वात पहिले आपण ना दादानी ड्रायफ्रूट्स सांगितलं आपल्याला, ते ड्रायफ्रूट्स घेऊया, मग नंतर फ्रूट्स मार्केटमध्ये जाऊया ना.
हो हो,
तर आता आपण आतमध्ये एंटर करतोय. E32.
आणि जसं तुम्ही आतमध्ये एंटर करणार ना या गाल्यामध्ये, तुम्हाला सगळीकडे ना ड्रायफ्रुट्सचीच म्हणजे दुकानं भेटतील ना.
हो, आणि मसाल्यांचा पण स्मेल खूप जास्त येत आहे ना, तर मिक्स करून सगळं ठेवलेलं आहे.
हा, हे बघा इथे अंजीर आहे. इथे ना तुम्हाला मसाले पण मिळतील. हे बघा प्रत्येक प्रकारची मिरची मिळेल तुम्हाला. हे बघा इथे खजूर पण भरपूर प्रकारचे तुम्हाला दिसतात. अंजीर पण आहेत. दादा अंजीर कुठले इथले आहेत कंट्रीमधले? अफगाणमधलं. काय रेट आहे अंजीरचा? 1200 1400. साईजवरती असतोय का? ओके, 1200 1400. आता ही बघा ही छोटी साईज आहे तर याचा रेट कमी असणार. जशी साईज वाढत जाणार तसा रेट वाढत जाणार. म्हणजे तुम्हाला इथे ऑप्शन पण भरपूर आहेत ना स्नेहा?
हो, व्हेरायटी खूप सारे बघायला मिळणार.
हां, अजून बघूया पुढे जाऊन एक बेस्ट आपण शॉप शोधूया आणि तिथून ड्रायफ्रुट्स घेऊया ना.
हो,
खजूर कुठले कंट्रीमधले आहेत? सौदी.
सौदी अरब.
कलमी, कलमी मिनी, जम्बो, अजवा खजूर हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी ना.
अजवा खजूर.
अजवा खजूरचा काय रेट आहे? कुठला आहे? हा वाला आहे का? पूर्ण ब्लॅक तुम्हाला मिळणार आहे याच्यामध्ये. अजवा खजूर रक्ताची वाढ होते याच्यामध्ये. आणि हे कोणते आहेत? कलमी आहेत का तिन्ही पण? कलमी कसे आहेत?
520, 560, 600.
Okay okay, thank you. 1200 रुपये आहेत. आणि काजूची काही हे म्हणजे अलग अलग असणार ना? 840, 880, 920. म्हणजे याच्यामध्ये काय फरक आहे माहिती आहे का? साईजचा फरक आहे. हा छोटा आहे, याच्यापेक्षा थोडासा मोठा हा आहे, मग नंतर हा आहे, आणि हा थोडा अजून त्याच्यापेक्षा मोठा आहे ना. याची काय प्राईस आहे? 1000 रुपये. आणि बघा इथे ना बदामची पण व्हरायटी आहेत अलग अलग. आणि याला काही लसण काश्मीरी तोच आहे ना? कसं देतं या? किती? अच्छा, 1800 रुपये. 1800 रुपये किलो. तर आपण आता बदाम घेतोय पण टेस्ट करून घेतोय. बघा सेम आहे क्वालिटी, फरक फक्त एवढाच छोटा मोठा. कुठला वाटतं तुला बेस्ट?
मोठा.
मोठावाला? हा वाला द्या ते. इलायची कशी किलो आहे?
ग्रीन मिरची.
इलायची 4000.
किती?
4000.
4000 रुपये किलो आहे इलायची. आणि हे बघा इथे काजू बघताय, काजूची साईज बघा, मस्त मोठी साईज आहे ना. कसा किलो आहे हा?
1100 रुपये है, आपको 950 में आएगा.
ओके. आणि हा बदाम कसा आहे दादा?
ये 950 है, ये 850.
हा 950, हा 850 रुपये. कॅनबेरी काय टेस्ट करायची आपण, हा नेहमी घेतो.
हो, अक्रोड पण आहे, बेस्ट आहे,
अक्रोट, अक्रोटची साईज बघा एकदम बेस्ट साईज आहे.
Without shell.
चिंता न करो.
कसे किलो आहे?
हे 1400.
1400 रुपये किलो. असे पण तुम्हाला भेटतील. हे 700 रुपये किलो.
हे 2000.
2000 रुपये किलो.
हे मॅकेडेमिया.
काय मॅके?
मॅकेडेमिया.
मॅकेडेमिया.
मॅकेडे. हा कसे किलो आहे?
हे 28.
2800 रुपये किलो.
हे हेझलनट.
हेझलनट. ओके. हे कसे आहेत?
हे 1600.
1600 रुपये किलो.
हे ब्राझील 2400.
ब्राझील नट 2400 रुपये किलो. दादानी याच्यातनं काय काय सांगितलेलं आहे?
ते लिहिलंय ताई, ब्राझील नट आणि हेझलनट.
लिहिलेलं आहे ना? हेझलनट आणि ब्राझील नट.
Brazil nut,
okay. हे बघा काहीतरी beans,
Beans, beans, protein beans.
protein beans.
Protein beans.
इनको अखरोट का 1700 वाला बड़ा वाला.
हा रेडी आहे का?
हा, असंच खायचं. खाऊन बघा ना.
खाऊ शकतो बघ ना खाऊन.
हो, एकच, एक दोन नाही.
अखरोट ना.
हिरवा मटर कसं खातो आपण, वाटाणा टाईप तसं आहे बघा, सेम तसंच आहे.
हा काय बोलते
खाऊन बघा ना, टेस्ट करा.
टेस्टी आहे,
बघतो, चला खाऊ.
प्रोटीन बीन्स.
हे बघा.
छान आहे ना. सेम वाटाणा ते मटर असते ना ग्रीन वाली, तसंच लागतं.
हा, तो
ग्रीन वाला जो वाटाणा.
कसं आहे हे?
ये 350 का आधा किलो.
घेऊया आपण ना.
एक काम करा, अर्धा किलो द्या. हे बघा, हे खजूर आहेत. हे खजूर घेतो कारण लास्ट टाइम घेतले होते, एक नंबर खायला साईज. कुठल्या कंट्रीमधले ते?
जॉर्डन.
जॉर्डन. हा ओके. आणि नाव काय आहे खजूरचा?
मॅकजोल.
मॅकजोल. ओके. कसा आहे किलो?
हे 1100.
1100 रुपये किलो. आपण 1 किलो घेतलेले आहेत.
त्या
तर आता आपण इथे मखाने पण घेतले, कारण सानूला असं खायला खूप आवडतात आणि खूप हेल्दी आहे.
पाव किलोमध्ये बघा किती भरला पॅकेट.
हा ना, मला वाटलं अर्धा किलो.
कसे किलो आहेत दादा हे?
17.
1700 रुपये किलो. आणि हे protein beans, healthy diet healthy life. बघू ट्राय करायला. आता आम्ही इथे टेस्ट केलं तर एक चांगलं लागत होतं ना, खूप छान लागत होतं.
खूप छान लागते हो, आणि हेल्दी पण आहे, तर आपल्यासाठी खायला स्नॅक टाईप आपण खाऊ शकतो.
हां, टोटल बिल किती झाला?
14,320 रुपये.
तर फायनली आता आम्ही ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत दादांसाठी. दादांनी सांगितलेली ती क्वांटिटी, तेवढी क्वांटिटी भेटलेली आहे आपल्याला.
हो.
तर आता एक काम करूया, आता पटापट रिक्षामध्ये जाऊया. ते सर्व ठेवतो मी आणि मी पटकन फणस बघून येते ना मार्केटमध्ये आता.
फ्रुट्स मार्केटमध्ये फणस बघा पटकन.
हां, स्नेहाला थोडी रिक्षामध्ये बसवली तिथे, कारण ड्रायफ्रुट्स आहेत ना भरपूर हेवी आहेत, म्हणून स्नेहाला सांगितलं का 10 मिनटं थांब तू, मी फणस घेऊन येतोय. मला तर वाटते सकाळीच यायला पाहिजे होता, सर्व बंद झालंय आता. वांगी बघा किती, वांगींची रास, सर्व बंद झालेलं आहे बघा. तर मी आलो होतो इकडे आता फणस घेण्यासाठी, पण ॲक्च्युली असं झालं कारण ते मला डाऊट होताच पहिला, सकाळी म्हणजे दुपारी आपण निघालो ना तेव्हाच डाऊट होता का दुपारनंतर हा मार्केट बंद होत असेल. तर फणस काय आपल्याला भेटला नाही. तर इथे 2-3 म्हणजे जे वर्कर्स आहेत, फळांचा धंदा करतात, बिझनेस करतात, त्यांना मी विचारला तर त्यांनी सांगितलं का उद्या सकाळी 8 ते 9 वाजेपर्यंत या भेटेल म्हणून. आता आम्ही इथे ज्यूस पिण्यासाठी आलो आणि या ब्लॉगला ना आपण कंटिन्यू ठेवूया.
ज्यूस पितोय.
उद्या बुधवार आहे, तर उद्या ऑर्डर आहे, तर त्याच्यामध्ये आपण या ब्लॉगला ॲड करूया.
हो हो.
आणि मी घेतलं सीताफळ, स्नेहाने घेतलं मँगो. नमस्कार मित्रांनो, तर आजचा दुसरा दिवस आहे आणि तुम्हाला सांगितलेलं का बुधवारी आपल्याला ऑर्डर आहे. आज बुधवार आहे, तर स्नेहाने ऑर्डर कंप्लीट केलेली आहे. आत्ता जस्ट तरी पण अर्धा तास झाला मी सानूला स्कूलमध्ये सोडून आलो आणि जेवढे पण मसाले कुरिअर करायचे होते ते सर्व मसाले कुरिअर केलेले आहेत. तर ऑर्डरमध्ये काय काय होतं चला मी तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, चिकन पकोडा आणि मग त्यानंतर कोळंबी भात आणि मग त्यानंतर मटण, अर्धा किलो मटण. तर मटणमध्ये ताईंनी रस्सा जास्त सांगितलेला, तर ग्रेव्ही आलेली आपण या डब्यामध्ये देतोय. तर चला, ऑर्डर कंप्लीट झालेली आहे. तर इथे उलवेमधूनच ताईने ऑर्डर केली, तर त्या ताईला आपण ऑर्डर द्यायला जाऊया. तर आता आपण उलवेमधले ऑर्डर द्यायला आलोत. हे ताई आहेत, शो नाही करायला सांगितलं चेहरा म्हणून. Thank you so much ताई. आणि टेस्ट नक्की फीडबॅक नक्की द्या हां, कसं झालं ते. चला, thank you. तर आत्ता ना आपण घरी आलोत आणि स्नेहा बघा आमच्यासाठी जेवण्यासाठी मस्त की बला फ्राय करते. मी 100 रुपयाचा मार्केटमधून आणला. स्नेहा मस्त भेटला.
हो.
हे बघा 100 रुपयाचा आणि 50 रुपयाची शिंगाले आणली, 2 शिंगाले भेटल्या. छान आहे ना?
50 रुपयाची?
हा, 50 रुपये. मग हेच तर फायदा असते जे आपलं म्हणजे बोलतात ना, खाडीतली मासली विकायला बसते, भाव करणार असल्यानंतर बरोबर मासली घेतो. हे गव्हाण फिश मार्केटमध्ये आणलं आणि गव्हाण फिश मार्केटमध्ये कसं आहे माहिती आहे का, जास्त भाव नाही करायला लागत. जिथे खाडीतली मासली भेटते ती ऑलरेडी स्वस्तच असते त्यांची मासली. आणि शिंगाली मासली ना भरपूर लोकांना आवडते. फक्त एक लक्षात ठेवा, जर तुम्ही घेताय ना, मला पण आवडते म्हणून मी आणलेली आहे आज. जर घेताय ना तर एकदम फ्रेश घ्या. ही शिंगाली आहे ना एकदम म्हणजे ताजी होती, जवळजवळ 3-4 तास झाले असतील पकडून, एकदम फ्रेश. बघा याच्यावरनं पण समजते तिची स्किनवरनं एकदम फ्रेश आहे मस्तपैकी. खायला पण तेवढीच टेस्टी लागणार याचा कालवण. आणि आता स्नेहा शिंगालीच्या रेसिपीला सुरुवात करते. हे बघा इथे असं पॅकेट आहे. आपल्याकडनं तुम्ही जेव्हा पण मसाला घेताय ना, जेव्हा तुम्ही यूज करणार ना तेव्हाच याला ओपन करा. जरी तुम्ही डब्यामध्ये ठेवताय ना स्नेहा, हवा लागू नका देऊ मसाल्याला.
हम्म.
ह्याच मसाल्याला नाही, तुमच्याजवळ कोणताही मसाला असू दे, त्याला हवा लागली नाही पाहिजे.
कोणते? हवा लागली की तर कसं टेस्ट निघून जाते त्याच्यातून.
हा.
फक्त मसाला राहते बस.
तर बघा आता एक टोमॅटो कापलेला आहे मीडियम साईजचा. कढई गरम झाल्यावरती स्नेहाने तेल टाकलेलं आहे, रेसिपीसाठी हवंय तेवढा. एकदम साधी आणि सिंपल रेसिपी असणार ना, पण एकदम टेस्टी आणि अप्रतिम.
हो हो.
स्नेहाची हातची कालवण शिंगालीचा ताज्या ताज्या. तेल गरम झाल्यावरती स्नेहाने टाकला हिरवा वाटण. हिरवा वाटणमध्ये काय काय घेतलं ते तुम्हाला मी एकदा सांगतो. कोथिंबीर, मिरची, आला, लसूण, तर याचा पेस्ट करून एक हिरवा वाटण तयार केलेला आहे. आणि मग त्यानंतर टोमॅटो टाकलेला आहे.
आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ आणि मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला किती चम्मच?
1.5 चम्मच.
1.5 चम्मच. आमच्या नेहमीच्या जेवणामध्ये 1.5 चम्मच असते. जर तुम्हाला तिखट हवा असेल जास्त तर 2-2.5 चम्मच टाकायची गरज.
2-2.5. भरपूर तिखट होईल.
आणि मग त्यानंतर हळद आणि मस्तपैकी आता मसाल्यानं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. हा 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 हा, काय सुगंध सुटला ना मसाल्यांचा, अप्रतिम अप्रतिम. रोजच्या जेवणामध्ये स्नेहा लजीज मसाला हवाच. आणि जर तुम्हाला आमचा मसाला हवा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय. हालत सध्या आउट ऑफ स्टॉक झाली आहे, तर आता आपण कसं नवीन मसाला बनवलाय 10 तारखेला, तो संपल्यावरती त्याच्यासोबत हालत पण बनवणार ना स्नेहा?
हो.
हा हा, पण सुगंध अप्रतिम अप्रतिम मसाल्याचा सुगंध. मसाला चांगल्या प्रकारे शिजल्यावरती स्नेहाने टाकले शिंगाली मासा. आहा, सुंदर सुंदर अप्रतिम. मी एवढी तारीफ का करतो माहिती आहे का? कारण सुगंध एवढा भारी सुटलाय ना आज, एकच नंबर एकच नंबर एकच नंबर. बघा किती भारी मिक्स केल्यावरती दिसते बघा मासली, एकच नंबर, खरंच खूप छान. बघा किती रंग बघा किती सुंदर आलेला आहे. दुसरे मसाले कुठलेच आपल्या मसाल्यामध्ये टाकायची गरज नाही ना, म्हणजे रेसिपीमध्ये कुठलेच मसाले टाकायची गरज नाही.
हो.
तर एकदम चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यावरती स्नेहाने पाणी टाकले. किती रेसिपीमध्ये या घेणार पाणी?
1 ग्लास.
1 ग्लास फक्त. आणि पुन्हा एकदा असं हलक्या हाताने आहा घाटली मारून घ्यायची आहे. ओ हो हो, खरंच अप्रतिम. माझ्या तोंडात पाणी आलं, एवढं भारी वाटते. सुगंध, हा सुगंध मेन. आणि जेव्हा ही रेसिपी बनणार मी तुम्हाला सांगतोय खरंच एवढी भारी, कारण शिंगाली पण एकदम ताजी ताजी फ्रेश आणलेली आहे ना आपण. बघा हलकासा उकल आलाय आणि आता स्नेहाने झाकण दिलेलं आहे. किती टाइम झाकण ठेवायचं आहे?
10 ते 15 मिनिटं पर्यंत.
10 ते 15 मिनिटं. आणि एक लक्षात ठेवा, या रेसिपीमध्ये ना तुम्ही या स्टेपवरती तुम्ही कोकम पण टाकू शकताय, चिंचेचा कोट पण टाकू शकताय, पण आपण का नाही टाकला? कारण या रेसिपीमध्ये आपण एक टोमॅटो यूज केलेला आहे ना स्नेहा, तर टोमॅटो कसा आंबट आहे त्याच्यामुळे आपण नाही टाकलेला.
हो.
बाकी तुमच्यावर ते टाकायचं की नाही, तुम्ही टाकू शकताय. तर इथे आता मस्तपैकी कालवण बनते आणि स्नेहा इथे आता बल्ला फ्राय करणार आहे.
फिश फ्राय. कारण बला जेव्हा पण तुम्ही आणता तर मी साधंच फ्राय करते, कारण ते तसंच टेस्टी लागते.
हो बरोबर बोललीस.
रवा वगैरे नाही लावायचा याला.
खायला खूप टेस्टी लागते हा ना,
हो.
बघा किती सुंदर.
सिम्पल फिश आहे पण टेस्टी आहे एकदम ना.
पण याच्यामधनं पण मॅरिनेशन झालंय तर सुगंध बघ किती भारी आलाय ना. हो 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 हो, खरंच खूप छान.
मग आपला मसाला आहेच थोडा बहुत.
हो हो हो, लजीज.
आणि स्नेहा आता पलटी करते आणि या फ्रायमधून पण एवढा भारी सुगंध आलाय ना, काय सांगू तुम्हाला मी. काय स्नेहा, एकदम अप्रतिम, एकदम सिंपल रेसिपी पण खूप टेस्टी.
हो,
आणि बला मासा खायला पण भारी वाटते ना, टेस्टी लागते.
टेस्टी लागते. आपण मला पण आवडते माहिती आहे ना.
कोण कोण बला मासा खाते नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि शिंगालीचं कालवण पण बनवून कोण कोण खाते हे पण नक्की सांगा. मला बला मासा पण आवडते, शिंगाली पण आवडते. स्नेहाला शिंगाली नाही आवडत पण बला मसाला तिला भरपूर आवडते.
हो, मासा फ्राय सिम्पल वाला पण
मसाला बला मासा फ्राय. याचं कालवण पण भारी लागते, माहिती की नाही तुला?
कालवण खाल्लेलं आहे, पण मला फ्राय आवडतो.
बघा किती सुंदर असं झालंय. फायनली बघा बला फ्राय मस्तपैकी झालेला आहे आणि इथे शिंगालीचा कालवण पण झालेला आहे. बघा किती अप्रतिम कलर आलाय आणि सुगंध एक नंबर. मग त्यानंतर स्नेहाने आता कोथिंबीर टाकलेली आहे बघा. तर आता कालवण झालेलं आहे आणि बला फ्राय पण झालेला आहे. तर चला आता जेवायला बसूया. या जेवायला मित्रांनो. तर सर्वात पहिले ना आपण फ्रायवाला जो बला मासा आहे ना तो ट्राय करूया. बघा किती सुंदर असं झालेला आहे, गरम पण आहे भरपूर. बघा गरम आहे तरी पण मी काढतो कारण गरम गरम खायलाच मज्जा. हे बघा इथे काटे आहेत, तुम्हाला दिसत असतील, पण काही मला सवय आहे म्हणून मी डायरेक्ट पण खातो. अप्रतिम. खरंच स्नेहाने पण सांगितलेलं आहे तुम्हाला का बला मासा खूप टेस्टी लागतोय तिला खायला फ्राय केल्यावरती. खरंच एकदम सिंपल फ्राय केलंय ना स्नेहा, पण एवढं टेस्टी ना अप्रतिम ना.
हो.
हे बघा काटे दाखवतो तुम्हाला, जशी फनी कशी असते तशी निघेल बघा.
हम्म. <laughs>
हे बघा
हो. <laughs>
इसे कहते काटा. हे बघा या बला मासा खायला. ओ हो हो हो, लजीज, एक नंबर, एक नंबर मित्रांनो, एक नंबर. आणि त्याच्यामध्ये आपले मसाले आहेत मेन म्हणजे आणि मसाल्यामध्ये पण तुम्ही बघितलं असणार, जास्त मसाले फक्त हळद घेतले आणि sneha laziz masala, दुसरा काहीच नाही. हे बघा हा मधला काटा फनी दोन्ही साईडची. <laughs> खूप जणांचा क्वेश्चन असेल, म्हणजे जे व्हेजवाले पण आपले व्हिडिओज बघतात, बरोबर ना स्नेहा?
हो हो
खूप जणांना असं वाटत असेल हा स्पेशल फक्त नॉनव्हेजसाठी आहे, तर या मसाल्यामध्ये म्हणजे स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाल्यामध्ये तुम्ही टोटल ऑल रेसिपी बनवू शकताय, व्हेजसुद्धा आणि नॉनव्हेजसुद्धा. याच्यामध्ये नॉनव्हेज रेसिपी तर अप्रतिम बनतील, त्याचसोबत तुमच्या व्हेज रेसिपीसुद्धा एक नंबर बनतील, म्हणजेच अप्रतिम बनतील. काय स्नेहा?
हो,
मी स्नेहाला काय स्नेहा काय स्नेहा कसं म्हणजे सवय झाली.
सवय झाली.
आता आपण ग्रेव्ही सोबत पहिले भाकरी टेस्ट करूया. स्पेशली कालवणाची मला ग्रेव्ही पण खूप आवडते जेव्हा स्नेहा बनवते. या जेवायला. आपण रेसिपी पण दाखवली तुम्हाला याची कालवणाची, नक्की ट्राय करा. शिंगाली माशाला पण बघा इथे मध्ये काटा आहे आणि इकडे काटा आहे. आपण मधीतला असा पार्ट करूया. या शिंगाली मासा खायला. ओ हो हो हो, या माशाची चव कशी असते माहितीये का? उदवणीचे चिवणी माहितीये का स्नेहा, तुला माहिती आहेत ना? चिवणा मासा आहे ना, जर फ्रेश असेल तर त्याच्यासारखा थोडा टेस्ट लागतो याचा. अप्रतिम. तर आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि लिची बघा, लिची आणि मँगो कशी खेळतात, रागात हे करतात, कुकी की कुके कुकी.
ए नो नो, तुम्हाला शिकवते मी असं बोलायचं, कुकी कुकी. आता आता बघा.
ॲग्रेसिव्ह होतात. आता आम्ही ब्लॉगला एंड करतोय आणि आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आम्हाला. आणि रेसिपी दाखवली तुम्हाला ती नक्की ट्राय करा, एकदम सिम्पल आहे पण एक नंबर रेसिपी आहे, आवडेल तुम्हाला, एकदम साधी आणि सोपी.
हो हो. आणि आपले लास्ट ब्लॉगला खूप सारे कमेंट्स आले की तुम्ही होम टूरचा ब्लॉग दाखवणार होते, तर कसं आहे माहिती आहे, तुम्ही आपल्या बॅकग्राऊंडमध्ये बघताय आपला सोफा कधीपासून आपण रिप्लेसमेंटमध्ये टाकलेला आहे.
तर आपण रिप्लेसमेंटमध्ये टाकलेला आहे, तर सोफा काय अजून आला नाही.
हां, डिले झाला ॲक्च्युली, ते खूप जास्तच डिले झाला आहे. तर आम्हाला वाटतं आम्ही ट्रिप करून येणार, त्याच्यानंतर तो येणार आहे असं वाटतंय.
आणि आम्हाला कसं वाटतंय माहिती आहे का, जर आता तुम्हाला आम्ही होम टूर दिली ना तर त्याच्यामध्ये हॉलमध्ये कसा सोफा नसणार, एकदम रिकाम वाटेल, एकदम खाली खाली वाटेल.
रिकामा वाटेल. हो हो
तर आम्ही काय विचार करतो, सोफा आला ना का त्याचे मस्तपैकी अनबॉक्सिंग करू त्याच व्हिडिओमध्ये आणि त्याच्यामध्ये तुम्हाला होम टूर पण देतो.
हो, लगेच आपण होम टूर त्याच दिवशी मग शूट पण करणार आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला बघायला पण मिळेल.
हा, तर हा कारण आहे त्याच्यामुळे तुम्हाला होम टूरचा ब्लॉग बघायला नाही भेटला. तर आता 2 दिवसामध्ये आपला प्लॅन आहे बाहेर फिरायचा, ते तुम्हाला ब्लॉगमध्ये समजेलच नंतर आम्ही कुठे चाललो समजेल. आणखीन एक तुम्हाला ब्लॉग बघायला भेटेल. त्यानंतर तुम्हाला ट्रिपचे ब्लॉग म्हणजे सिरीज स्टार्ट. आता कसं आपल्या व्हिडिओमध्ये म्हणजे मध्ये मध्ये तुम्हाला गॅप बघायला भेटला, पण जेव्हा आपली ट्रिप स्टार्ट होईल ना तेव्हा तुम्हाला कंटिन्यू ब्लॉग बघायला भेटतील.
हो
तर आम्ही खूप एक्सायटेड आहोत ट्रिपसाठी, कारण लग्नाचा वाढदिवस होता.
हो. <chuckles> हो.
आम्ही विचार केला की चला नेहमी नेहमी अलिबागला काय जायचं, दुसरी इथे कुठेतरी चला जाऊया म्हणून सेलिब्रेट करूया.
हां. आणि आता बघता बघता 11 वर्ष आम्हाला कंप्लीट होणार आहेत. आम्हाला बघून ॲक्चुअली कोणच नाही बोलत, कोणच नाही की हां, तेच आता घरातल्यांना पण सगळ्यांना असं वाटतं, बापरे 11 वर्ष पण झाले.
11 वर्ष ना, <laughs> 11 वर्ष झाली लग्नाला.
तेच ना, खूप म्हणजे असं वाटत पण नाही, खूप लवकर निघून गेले.
हा
आणि आता 11वा वाढदिवस आपल्या लग्नाचा असणार आहे आणि मस्त आपण ट्रिप करणार, मस्त मेमोरेबल बनवूया मग.
हा, मेमोरेबल बनवायला पाहिजेच.
हो.
लाईफ आहे माहिती आहे ना, आज आहे तो उद्या नाही. तर आपल्याजवळ जो टायमिंग आहे आता आपण ज्याच्यामध्ये जगतो ना, त्याच्यामध्ये आपण खुश कसं राहू शकतो, प्रेझेंटमध्ये कसं आपण चांगलं जगू शकतोय.
तेच ना. प्रेझेंट. हो, हो. कारण फ्युचर तर आपण नाही बघितला की काय होणार आहे. आपण फक्त इमॅजिन करतोय की असा घडणार आहे, तसा घडणार आहे, पण ते घडणार का नाही ते कोणालाच नाही माहीत.
हा हो,
म्हणजे प्रेझेंटमध्ये आहे त्यालाच मस्त एन्जॉय करा, जगा, तेवढंच ना.
सेव्हिंग पण करा, फ्युचरचं प्लॅनिंग पण करा, त्याच्यासोबत एन्जॉय पण करा.
हो.
नाहीतर कसं होतं माहिती आहे का, आपण मेहनत करत राहतो, करत राहतो, करत राहतो आणि खरी लाईफ काय जगण्याचा अर्थ तेच आपल्याला समजत नाही.
समजत नाही. हो.
आणि नंतर वय झालं ना का मग विचार करतो, अरे मी हे नाही केलं, अरे मी ते नाही केलं.
कारण असं आपण खूप लोकांना बघितलेलं आहे, ऐकलं आहे.
खूप लोकांना असं बघितलं आम्ही, म्हणून ऐकलं त्यांच्या तोंडातून.
हो.
तर आम्हाला असं वाटतंय का आपण मेहनत पण करूया आणि लाईफ एन्जॉय पण करूया, सेव्हिंग पण करूया, फ्युचरमध्ये घर पण घ्यायचं आहे तर घर पण घेऊया.
एन्जॉय पण करूया. हो. घेऊया. हो.
तर आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
<chuckles>
ही बघा, ही पण ओरडायला लागली.
ते
I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.
तेल गरम झालं <laughs> जीभ लपलपाई. मसाला चांगल्या प्रकारे शिजव, मसाला चांगल्या <laughs> एक मिनिट घे. रिलॅक्स.